श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या या सहा वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत. तर मंडळी, दोन हजार चोवीस वर्ष संपत आले आहे, राहिले आहेत ते चार तीन चार दिवस. तर आता लागत आहे इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस. तर बुधवारपासून बुधवारपासून नवीन वर बुधवारपासून नवीन वर्ष दोन हजार पंचवीस लागत आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हा सर्वांना सुखाचे, आनंदाचे व समृद्धीचे जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आता आपण बघूयात की त्या कोणत्या सहा वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत. आणि मंडळी, जर तुमच्याकडे या सहाही वस्तू घरी असतील तर तुम्हाला आणायची गरज नाही, पण नसेल तर नक्की तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे नारळ. तर नारळ आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे आपल्या सुखी आयुष्याची. तो नारळ आपल्या घरात ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर लाल तो नारळ आपल्याला लाल कपडा अंथरून त्यावरती ठेवायचा आहे. तर आपल्या घरामध्ये नारळ ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे तुळशी माता. तुळशी मातेला हिंदू धर्मात खूप जास्त महत्त्व असते, हे तुम्हा सर्वांना देखील माहिती आहे. तर तुम्ही तुळशीचे रोप नक्की तुमच्या घरी आणा आणि आधीची असेल तर तिची दररोज पूजा करत जावा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावायला विसरत विसरू नका. तुळशीचे रोप तुम्ही रविवारी म्हणजे आजच देखील लावू शकता, नसेल तुमच्या घरी तर. आणि तुळशी असेल तर तुम्ही कुठलेही एखादे झाड लावू शकता नववर्षानिमित्त. त्यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे धातूचे कासव. धातूचे कासव आपल्या घरात आपल्याला ठेवायचेच आहे. धातूचे कासव आपल्या घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरात संचार करतो. घरातून नकारात्मक ज्या गोष्टी असतात त्या त्या घराबाहेर जातात. घरामध्ये सुख शांती नांदते. पंचधातू किंवा तांब्याची प्लेट, त्यामध्ये पाणी ठेवायचं आणि त्यात धातूचे कासव ठेवायचे. देवघराजवळही तुम्ही ठेवू शकता.
त्यानंतरची चौथी वस्तू म्हणजे शंख. तर मंडळी, आपल्या देवघरात शंखपूजन केलेले खूप चांगले असते. शंखपूजन आपल्या देवघरात आपण केलेच पाहिजे. जसे आपण देवघरामध्ये गणपती बाप्पा, माता अन्नपूर्णा, बाळकृष्ण यांच्या मूर्त्या आपल्याला ठेवाव्या लागतातच, त्याचप्रमाणे देवघरात शंख देखील असायलाच हवा. शंख हा कोरडा कधीही ठेवू नये. शंखामध्ये नेहमी पाणी भरून ठेवायचे असते. शंख घरात ठेवल्याने आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात, त्यामुळे शे शंख नक्की आणा. त्यानंतरची जी वस्तू आणायची आहे पाचवी, ते म्हणजे मोरपीस. तर मंडळी, मोरपीस देखील आपल्याला आपल्या घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती किंवा मग तो मुलं तुमची मुले जिथं अभ्यास करत असतील अश त्या रूममध्ये देखील तुम्ही लावू शकता. घरामध्ये वाईट शक्ती मोरपीस मोरपीस जर आपण घरात ठेवला तर वाईट शक्ती येत नाही असं म्हणतात, त्यामुळे मोरपीस नक्की आणा. एकापेक्षा जास्त मोरपीस देखील तुम्ही आणू शकता. त्यानंतरची सहावी वस्तू म्हणजे धातूचे हत्ती. धातूचे हत्ती देखील आपल्याला आणायचे आहेत. आपल्या देवघरात गजलक्ष्मी ठेवलीच पाहिजे. ह धातूचे हत्ती आपल्याला आणायचे आहेत, जोडी मिळते आणि दा आपल्या देवघरात गजलक्ष्मी असायलाच हवी. शक्य असल्यास तुम्ही नक्कीच हे धातूचे हत्ती आपल्या घरी आणा. देवघरात ठेवताना हत्तीचा उजवा पाय पुढे, सोंड ही वरती आली असली पाहिजे. हत्ती देवघरात नक्की ठेवा. हत्ती ठेवल्या हत्ती हा बलाढ्य प्राणी आहे. जेव्हा गजलक्ष्मी आपण आपल्या देवघरात पूजतो तेव्हा आपल्यावर कुठलेही संकट आले तर हत्तीसारखे बलाढ्य होऊन आपण कुठल्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो, कुठल्याही अडचणींना आपण तोंड देऊ शकतो. त्यामुळे धातूचे हत्ती तुम्ही नक्की आणा. त्यानंतर तुमची परिस्थिती जर तुमची चांगली असेल तर तुम्ही चांदीचे गजलक्ष्मी देखील आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. छोटे असेल तरी देखील चालेल, पण फक्त भरीव पाहिजे. तर अशा प्रकारे या सहा वस्तू ज्या तुम्हाला दोन हजार पंचवीस सुरू होण्याआधी आपल्या घरी आणायच्या आहेत. तर अशा प्रकारे त्या कोणत्या सहा वस्तू होत्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर चला मग मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.